ज्ञानदेव तुकाराम mauli dnyaneshwar महाराज की जय. जगद्गुरु tukaram महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज, सद्गुरु जोग महाराज की जय. जे परिणामा निघाले कुंभ, जे धैर्य मंडपाचे स्तंभ, जे आनंद समुद्री कुंभ चुबकळोनी भरिले. कलावज्ञ जीवोधरार्थावतारं कलंकांक तेजोधिकामोदिवक्त्रं कलानिशवादापनोदारदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. पुण्यसलिला इंद्रायणी मातेच्या पावन तीरावर इष्टदेवता भगवान सिद्धेश्वरजी यांच्या पवित्र अंगणामध्ये कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संजीवन समाधिस्थ माऊली यांच्या सान्निध्यात स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज आणि आळंदी देवस्थान यांच्या माध्यमातून सुरू असणारी आपली ही नित्याची ज्ञानेश्वरी प्रवचन सेवा. सेवेसाठी उपस्थित माऊली स्वरूप श्रोते सज्जन, भाविक भक्त, माता भगिनी या लहान थोराच्या चरणी विनम्र भावाने प्रणाम करून आपण आपल्या सेवेला सुरुवात करूया. आपल्या सेवेचा विषय आहे राजविद्या राजगुह्य योगो नाम नवमो अध्याय. हा नव्या अध्यायाचा विचार सुरू आहे. नव्या अध्यायामध्ये राजविद्या आणि राजगुह्य म्हणजे श्रेष्ठ विद्या आणि श्रेष्ठातलं श्रेष्ठ असणारं गुह्य, त्याचा विचार सुरू आहे. आणि भगवान म्हणतात असं श्रेष्ठ गुह्य श्रेष्ठ ज्ञान अर्जुनाला म्हणतात मी तुला सांगत आहे. आणि अर्जुनाचं निमित्त करून तुमच्या आमच्यासाठी माऊलीने तर अतिशय सोप्या भाषेमध्ये आपल्या गळी उतरल अशा प्रकारचं सांगितलेलं आहे. आपण दररोजच सांगतो की सुरुवातीला ज्ञानाचा अधिकारी, पहिल्या 3 श्लोकामध्ये ज्ञानाचं महत्त्व, ज्ञानाचा अधिकारी, आणि 4 ते 10 श्लोकापर्यंत आपला ऐश्वर्य योग, भगवंताचं यथार्थ स्वरूप, आणि 11व्या श्लोकामध्ये माझ्या यथार्थ स्वरूपाला जाणत नाहीत हे अज्ञानामुळे, आणि 12वा श्लोक, मग त्यांना त्यांच्या पदरामध्ये काय फळ पडतं? तर मोघाशा मोघ कर्मानो मोघ ज्ञाना विचेतसा राक्षसी मासुरीम चैव प्रकृती मोहिनीम श्रिता. हे अविवेकी लोकांचं सांगितलं, कारण का तर आसुरी प्रकृतीचा त्यांनी आश्रय केला आहे, राक्षसी मोहिनी, आणि त्यामुळे अविवेक असल्या कारणाने ते माझ्या यथार्थ स्वरूपाला जाणू शकत नाही. नंतर भगवान जे जाणतात यथार्थ स्वरूपाला ते ह्या 13व्या श्लोकामध्ये महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतिमाश्रिताः भजन्ते नन्य मनसो ज्ञात्वा भूतादि मव्ययम. असे जे महात्मे आहेत ते माझ्या यथार्थ स्वरूपाला जाणतात. हे पार्थ दैवीं प्रकृतीम आश्रिताः, ज्यांनी दैवी प्रकृतीचा आश्रय केलेला आहे, असे जे महात्मे आहेत, भूतादिम अव्ययम ज्ञात्वा, मी सर्व भूताचा आदी अविनाशी अशा प्रकारचं मला जाणून अनन्य चित्तयुक्त होऊन माझं भजन करतात. मग त्यांची लक्षणं काय? तरी जयाचे चोखटे मानसी, मी होऊन असे क्षेत्र संन्यासी, जया निजलिया ते उपासी वैराग्य गा. अतिशय पवित्र अंतःकरण, आणि त्या पवित्र अंतःकरणामध्ये मी काय करतो? क्षेत्र संन्यास घेतो. क्षेत्र संन्यास म्हणजे तिथून मी कुठं जात नाहीत. हो, संन्यासी वेगळे आणि क्षेत्र संन्यासी वेगळे. मग त्याच्यामध्ये कुटीचे बौद्ध काम के पुष्कळ प्रकारे संन्यासामध्ये असो, पदस्नाम संन्यास, पण हा क्षेत्र संन्यास. भगवान म्हणतात मी त्या ठिकाणी क्षेत्र संन्यास घेतो. तुकोबाराय म्हणतात ना, म्हणून झालो क्षेत्रीचे संन्यासी, चित्त अशापाशी आवरून. क्षेत्र संन्यास म्हणजे त्या क्षेत्रातून दुसरीकडे कुठंच न जाणं, याला क्षेत्र संन्यास म्हणतात. तसं भगवान म्हणतात त्याच्या त्या आवाज थोडा हे करो, त्याच्या त्या पवित्र अंतकरणामध्ये मी क्षेत्र संन्यास घेऊन राहतो. तरी जयाचे चोखटे मानसी, मी होऊन यासे क्षेत्र संन्यासी.
म्हणजे तिथून कुठं जात नाही, मी हालतच नाही तिथून. एक वेळचा असा प्रसंग आहे, सहज आता नारद महर्षी ज्या वेळेला वाटेल त्यावेळेला भगवंताची भेट घ्यायची, वाटेल त्यावेळेला. तीही त्रिभुवनी गमन नारदा, ते कारण त्यांना काय गाडी वापरावं लागत नव्हती, पेट्रोलची नाही, डिझेलची नाही, मनाई नाही कुठं गेले तर, असा प्रकार असायचा. बरं काही खर्च होत नसं ना, पेट्रोल डिझेल काहीच नाही. सदा कदा देवाची भेट घ्यायची म्हणलं कुठं बी ब्रह्मलोक ब्रह्मलोक, वैकुंठ वैकुंठ, कैलास कैलास, मृत्यूलोकावर मृत्यूलोक, पाताळ पाताळ. भगवंताची भेट. देवा एखाद्या वेळेला जर तुझी गरजच लागली महत्त्वाच्या वेळेला तर नेमकं तुझं ठिकाण सांग बरं म्हणले मला, तू कुठं सापडशील म्हणून. भगवान म्हणतात नाहम वासामी वैकुंठे योगिनाम हृदये रहो मद्भक्ता यत्र गायंती तत्र तिष्ठामी नारद. माझे भक्त जिथं गातात ना तिथं मी असतो, तेथे असे देव उभा. परितयापासी पांडवा मी हरपला घेवसावा, जेथ नाम घोष बरवा करीती माझा. मी तिथं क्षेत्र संन्यासच घेतले, तिथून कुठंच जात नाही. मग कधी एखाद्या वेळेला वैकुंठातच सापडणार नाही. भानुबिंबी सूर्यबिंबामध्ये परमात्मा असतो असं शास्त्र सांगते, कदाचित तिथेही मी सापडणार नाही. योग्याच्या हृदयामध्ये राहतो, योगी आपल्या हृदयामध्ये धरतात नाही त्याला, अनेक योग्यांनी धरलं भगवंताला, पण कदाचित त्याच्या हृदयाला झटका देऊन निघून जातात परमात्मा. योगियाचे ध्यानी ध्याताना तुळसी तो तो आम्हापासी मागे पुढे. त्यांनी सापडण्याचा प्रयत्न केला तरी त्याच्या एका भक्ताने नाही का, फार सुंदर आहे बिल्वमंगळाचा इतिहास आहे महाराज. हा बिल्वमंगळाचा आता पूर्ण इतिहास आपल्याला सांगायचा नाही, परंतु थोडक्यामध्ये काय म्हणले, माझ्या हाताला झटके घेऊन देऊन काय जातोस, मी आंधळा म्हणून, याच्यातून जाय मग दाखवतो तुला म्हणले. हृदयामध्ये, त्यांच्याच हृदयामध्ये परमात्मा राहतो. साठविला राहे हृदय संपुटी आणि बाहेर धाकुटी. म्हणून भगवान म्हणतात मी होऊन असे क्षेत्र संन्यासी, तिथं मी क्षेत्र संन्यास घेतो. जया निजल्या ते उपासी वैराग्य का, ज्यांचं झोपे गेल्यानंतर सुद्धा वैराग्य सेवा करतं, पहारा करतं, त्यांचे सर्व इंद्रियच पहारा करतात.
काय काय विवेक करी राबणी, जयाची अंगणी विवेक करी राबणी, साचची करचरणी होते डोळे.
करायला काय
विवेक पहारा करतोय, सेवा करतोय, हे सगळे इंद्रियच सेवा करतात ज्याची. आणि मग जयाचे असतेचे सद्भावा तो धर्म करी राणीवा, जयाचे मन बोलावा विवेकाशी.
करता येत नाही का?
पुढे सांगतात,
काय अभ्यास करते मोबाईल?
जे ज्ञानगंगे नहाले, पूर्णता जेवणी धाले आणि शांतीसे आले पालव नव्हे.
काय दोन
ज्ञानगंगेमध्ये त्यांनी स्नान केलं पूर्ण आणि पूर्णतेचं पूर्ण बोधाचं त्यांनी भोजन केलं. आता भूक लागायचं काही कारण,
घेऊन येईल तिथं मी आता सांगते.
आता त्यांना भूकही नाही आणि तहानही नाही, अशी अवस्था झाली त्यांची. चिंतनेची झाली, नलगे अन्न पाणी, तुका म्हणे मनी समाधान. चिंतनानेच झाले, तृप्त झाले, तृप्त. आता त्यांना कशाची कुठल्याच भोजनाची अपेक्षा राहिली नाही. जो अमृताते ठेवी तो कांजी किरशेवी, तैसा सुसुख अनुभवी न भोगी रिद्धी.
मला इथं बसून कळते का नाही?
आता तृप्त झालेला आहे महात्माने, तृप्ती.